नमस्कार. भारताचा नियमित कसोटीपटू कर्णधार रोहित शर्मा याने कसोटी क्रिकेटमधनं निवृत्तीची घोषणा केली आहे आणि आता भारतीय कसोटी Cricket कर्णधार आणि अनुभवी फलंदाज रोहित शर्मा याने आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी नंतर कसोटी क्रिकेटमधनंही तडकाफडकी निवृत्ती जाहीर केली. रोहित शर्मानं सोशल मीडियावरून इन्स्टा स्टोरी पोस्ट करत याबाबत माहिती दिली आहे. रोहितनं एकाएकी घेतलेल्या या निर्णयामुळे त्याच्या चाहत्यांनी उदासी व्यक्त केली आहे. रोहितनं निवृत्ती जाहीर करण्याआधी त्याला कसोटी संघाच्या कर्णधार पदावरून हटवण्याची चर्चा सुरू होती. रोहितने या दरम्यानच आपण निवृत्त होत असल्याचा निर्णय घेत या चर्चांना पूर्णविराम दिला. रोहित शर्मा यानं सहा नोव्हेंबर दोन हजार तेराला कोलकात्यातल्या ईडन गार्डनवर वेस्ट इंडिज विरुद्ध कसोटी पदार्पण केलेलं होतं. रोहितनं तेव्हापासून बारा वर्ष कसोटी संघाचं प्रतिनिधित्व केलं आणि या दरम्यान काही वर्ष भारतीय संघाच्या कर्णधार पदाची जबाबदारी सांभाळली. रोहितनं सदोतीस सदुसष्ट कसोटी सामने खेळले, त्यामध्ये एकशे सोळा डाव त्यांनी खेळले, त्यात सत्तावन्न पूर्णांक शून्य आठ या स्ट्राईक रेटनं त्यानं आणि चाळीस पूर्णांक अठ्ठावन्नच्या सरासरीनं चार हजार तीनशे दोन धावा केल्या. रोहित या दरम्यान अठ्ठ्याऐंशी षटकार आणि चारशे त्र्याहत्तर चौकार लगावत झळकला. रोहितनं बारा वर्षांच्या कसोटी कारकिर्दीत बारा अर्धशतकं, बारा शतकं आणि एक द्विशतक झळकावलं होतं. दोनशे बारा ही त्याची सर्वोच्च धावसंख्या. रोहितनं दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस दरम्यान चोवीस कसोटी सामन्यांमध्ये भारतीय कसोटी संघाचं नेतृत्व केलं. रोहितनं टीम इंडियाला त्याच्या नेतृत्वात चोवीस पैकी बारा सामन्यांमध्ये विजय मिळवून दिला आणि नऊ वेळा पराभवाचा सामना करावा लागला, तर तीन सामने अनिर्णित राहिले. कर्णधार म्हणून सत्तावन्न पूर्णांक चौदा अशी त्याची विजयाची टक्केवारी आहे. भारतीय कसोटी कर्णधार पदाच्या चर्चांना आणखीन ऊत येऊ नये, तसंच अस्सल कसोटी क्रिकेटमधले खेळाचं आणि भारतीय कसोटी Cricket कर्णधार पदाचं जबाबदार महत्व अबाधित राहावं यासाठी रोहितचा हा निर्णय रिटायरमेंट स्ट्राईक ठरलाय.